वातावरणामध्ये पवित्रतेच्या ठिकाणी मन्मथ स्वामी विद्या ग्रहण करू आले महाराज. संस्कृत ज्ञान घेऊन आले, वेदपठणाचं ज्ञान घेऊन आले. आपले आचार काय, विचार काय, आपली जीवन पद्धती काय, अशा पद्धती त्या गुरुच्या सानिध्यामध्ये सुंदर प्रकारे ज्ञान घेत असताना लहानाचं मोठं होऊ लागलं. त्या ठिकाणी विद्या घेण्याचं काम पूर्ण झालं. विद्या पूर्ण झाल्याच्या नंतर गुरुकृपा आशीर्वादानं, गुरुच्या आशीर्वादानं, गुरुच्या परवानगीनं पुन्हा मन्मथ स्वामी आपल्या मूळ गावी म्हणजे निनगुर गावी आले. आणि निनगुर गावी आल्याच्या नंतर पूर्वी निनगुर गावी कसं होतं, त्या ठिकाणी लावण्याचं वातावरण होतं, डब करायचे, अनेक प्रकारचे भारुड वगैरे अशा पद्धतीचं त्या ठिकाणी त्यावेळेसचं वातावरण चालू होतं. आणि मन्मथ माऊली सध्या हळूहळू त्या वातावरणामध्ये मिसळायला लागले. अनेक प्रकारे त्या ठिकाणी भारुड म्हणा, लावण्या म्हणा त्या ठिकाणी रचायला लागले आणि आपल्या अनेक भक्तांचे मन वेधून घेऊ लागले महाराज. शायरी करू लागले. त्या शायरीच्या जोरावर अनेक ठिकाणी त्या ठिकाणी विजय प्राप्त केला. ही कीर्ती पुन्हा बसवेश्वर महाराजाच्या त्या बसवलिंग स्वामीच्या कानावर पडली आणि मन्मथ स्वामी कुठंतरी वेगळ्या वाटेने जात आहेत ह्याची चिंता झाली महाराज. आणि मग पुन्हा बसवराज स्वामीनं मानोर मठाला बोलून घेतलं आणि त्यावेळेस मात्र मन्मथ स्वामीला सांगितलं, मन्मथ स्वामी तुमचा जन्म हा साधा जन्म नाही, स्कंदाचा अवतार आहे, कार्तिकेचा अवतार आहे, त्या जन कल्याणासाठी झालेला आहे. अज्ञानी जीवाला शिव कसा होता येईल याचा मार्ग दाखवण्यासाठी जन्म झालेला आहे. असा जन्म वाया जाऊ देऊ नका. त्यावेळेस स्वरूपाचं ज्ञान दिलं. त्यावेळेस मन्मथ माऊलीला गुरुकृपा त्या नागेश स्वामीच्या दर्शनाची ओढ लागली, चिंता लागली. त्या ठिकाणी महाराज ती ओढ लागल्याच्या नंतर एक एक दिवस त्या मन्मथ स्वामीचा भक्तिमय वातावरणामध्ये, आनंदमय वातावरणामध्ये त्या नागेश स्वामीच्या दर्शनाच्या ओढीनं एक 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 दिवस जात होता. आणि मन्मथ स्वामीच्या जीवनामध्ये तो सुंदर क्षण, तो भाग्याचा क्षण म्हणजे कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी सुंदर प्रकारे अशी तेच पुंज मूर्ती त्या ठिकाणी प्रगट झाली आणि साक्षात नागेश स्वामीने त्यांना कृपा आशीर्वाद दिला. कृपा आशीर्वाद दिल्याच्या नंतर महाराज त्या ठिकाणी मन्मथ स्वामीचं जीवन बदलून गेलं. तसंच लक्ष्मण महाराजाच्या जीवनामध्ये सध्या फलसिद्ध महास्वामीचा ज्यावेळेस कृपा आशीर्वाद झाला त्यावेळेस त्या बसवलिंग आपलं लक्ष्मण महाराजाला जे गुरुप्रसादाचे महात्म्य कळालं तेच महात्म्य सांगत असताना अभंगाच्या पहिल्या चरणात.
गुरु कृपा पाची थोडे, गुरु कृपा पाची थोडे, गुरु कृपा पाची थोडे, गुरु कृपा.